सानू कुठे गेली राव? मला आहे ना व्हिडिओ काढायचोय मी. लपाछपी बी खेळायचे आम्हाला. सानू कुठे बसली होती? इकडे खेळायची का लपाछपी? चल, मी राज्य घेऊ का? काय काय काय?
व्हिडिओ काढायला लागला तू?
हा.
हाय.
काय?
मी एक कॉपी दे ना, मग आपण व्हिडिओ मध्ये येऊ.
काय पप्पी पप्पी लावली नसती?
तुझी तुझी
रोज रोज पप्पी घेते ना.
मग रोजच घ्यायला लागत, एक दे ना.
एक नाही वाटणार आता तुला, उद्या देईल आता.
उद्या.
हा, येऊ का राजा?
हा.
चाल, 1 2 3 स्टार्ट. कुठे गेली सानू? येऊ का? चल, खरंच का? चल येऊ. कुठे गेली, कुठे गेली? इकडे पाहू जरा, गाडीच्या माग, गाडीच्या माग पाहू आपण. सानू, सानू कुठे गेली? तुला माहिती आहे, इकडं लपली, इकडं लपली सानू. सानू इकडं लपली तू, सापडली मला तू, सापडली, सापडली मला आता तू. इकडं नाही, वरती बसली का काय? वरती कुठे गेली? मागच्या दाराला पाहू आपण. मागच्या दाराला गेली असेल, घरात लपले का काय? काय पडली. पप्पा, सानू कुठे?
हा. सानू तिकडे येते पाय ती.
तिकडे.
दिसते का?
पुढे.
पुढे जाय, ती लपली पाय.
लपली सानू. सानू कुठे गेली? इकडे पावर, इकडं नाही. कुठे गेली? सेफ जागा लपली वाटत. याच्यात नाही. कुठे गेली? गाडीच्या डिक्कीत लपली का काय? कुठे गेली? चप्पल तर इथंच होती तुम्ही, इथंच आहे चप्पल तिथं. मग कुठे गेली? पप्पा, सापडतच नाही तिथं.
ती 100% त्या गाडीच्या आड कुठं तरी असल.
हा, तिथं तिथं चेक केलं ना मी.
नीट पाय, नीट पाय, त्या स्कॉर्पिओ जवळ असल पाय.
स्कॉर्पिओच्या पुढे जाऊ का?
हा.
कारण स्कॉर्पिओच्या पुढे जायला लागेल. स्कॉर्पिओच्या पुढं. तर मित्रांनो, आता स्कॉर्पिओच्या पुढे जाऊन पाह एकदा. हे बघ सानू भेटली.
आता मी घेऊ करायचं चल तुला पहा.
हा बघा, ये म्हणलं का आली, ये म्हणलं का ये बर का. थांब आता.
थांब, तिकडे तोंड कर पहिले. आलो मी, लपतोय बर का. तर मित्रांनो, लपायला मधी जाय जास्त, मधी मधी जाय. मी लपायला गेलो, पाहू नको. थांब, पाहते सानू. तू सानू चिटिंग नाही करायची. चिटिंग नको करू, चिटिंग नको करू, चिटिंग. ये पळा सानू आपण. तरी मित्रांनो, आता सानू लपली. स्कॉर्पिओच्या पुढे आपला सापडू नाही शकणार. घालून पाहू. इकडं पाहू तू. आता सानू आहे ना, मला सापडायला गेली. पाहू, पाहू, पाहू. इकडं पाहू.
माऊली कुठे गेला रे हा?
मित्रांनो, सापडू राहिले आपल्याला. मित्रांनो, कुठे गेली पाहू. तिचे पाय दिसू राहिले. कुठे गेली? स्कॉर्पिओच्या, तर मित्रांनो, स्कॉर्पिओच्या आत लपलं. या मित्रांनो, स्कॉर्पिओ कुठे गेली, कुठे गेली? चला चला मित्रांनो, तिच्या समोर फोन म्हणून विकलो मी. चला मित्रांनो, सानू, मी जिंकला, मी जिंकला, मी जिंकला, आता मी जिंकलो.
कुठं होता तू?
मी ना स्कॉर्पिओच्या त्या पुढे गेलो होतो. चल आता मी घेऊ का राजू?
हा, घे, चल.
चल जाऊ का?
हा, बाय.
दुसऱ्या जायला लपणी तो स्कॉर्पिओच्या इथं नाही. चल मित्रांनो, चला मित्रांनो, आता आपण परत लपू. सांगू सांगू सापडलं नाही. 1 2 3 स्टार्ट. येऊ का? जाऊ आपण. चलो. कुठे गेली माहिती मला गेली सांगू. इकडे गेली, इकडं.
आहे. इकडं नाही. दुसरी गेली लपत, पळत गेली. इकडं तर नाही. पकडू गेली. हा, माहिती माहिती, इकडं गेली. चल, इकडं नाही. कुठे गेली पप्पा? कुठे गेली काय? तिकडं असेल, तिकडं पाहिलं गेले असं. मस्त आता इकडं पाहूया. इकडं, इकडे नाही. नीट पाहावं लागेल त्या जागेवर स्कॉर्पिओच्या त्या तिथं. इकडे नाही, इकडे नाही. कुठे गेली? सानूचे पाय दिसना. तिकडेच गेले असेल कुठेतरी. इकडे गेले असेल. कुठे गेली? तिकडं झुमही केलं होतं मी, तरी सापडा ना. कुठे गेली काय? तिकडे कुठं तरी सापडून नाही राहिली काय? पप्पा, सानू सापडूच नाही राहिली का? ते ट्राय करते, सापडूच नाही राहिली.
लपाछपी खेळताय का?
हा. हाय हाय, जिंकली. कुठं लपेल होती?
आमच्या गाडीच्या तिकडे लपेल.
चल आता तू तिथं राज्य घे, निघ. ए, इकडे नाही, तिकडे घरात जाय. मी मस्त जागा शोधतो. तुम्हाला आता पकडू शकत नाही, पकडू शकत नाही. पाहायचं नाही, घरात जायचं तिकडं, घराच्या तिकडं पाहायचं नाही. हे पाहू नको. चल मित्रांनो, आपण इकडे जाऊ. पळा इकडं. या! पळा भाऊ, पळा इकडे पळा.